आजच्या गोष्टीचे नाव काय आहे?
माझे कुटुंब.
प्रश्न पहिला, टुकटुकचा कुटुंब कसा आहे?
खूप मोठं आहे.
प्रश्न दुसरा, टुकटुकच्या बहिणीचे नाव काय आहे?
टुकटुकच्या बहिणीचं नाव मितू आहे.
प्रश्न तिसरा, टुकटुकच्या भावाचे नाव काय आहे?
टुकटुकच्या भावाचे नाव नीतू आहे.
प्रश्न चौथा, टुकटुकच्या आईला किती बहिणी आहे?
टुकटुकच्या आईला तीन बहिणी आहे.
प्रश्न पाचवा, आईच्या बहिणीला टुकटुक काय म्हणते?
आईच्या बहिणीला टुकटुक मावशी म्हणते.
प्रश्न सहावा, टुकटुकच्या बाबांना किती भाऊ आहेत?
टुकटुकच्या भावाला चार भाऊ आहेत.
प्रश्न सातवा, टुकटुकचे काका कसे आहे?
टुकटुकचे काका दोन मोठे दोन छोटे आहे.
प्रश्न आठवा, काका बरोबर कोण आले आहे?
काका बरं काकू आली आहे.
प्रश्न नववा, कुटुंबात किती मुलं आहे?
कुटुंबात पाच मुलं आहेत.
प्रश्न दहावा, सगळे मुले मिळून काय करतात?
सगळे मुले मिळून दंगा करतात.
प्रश्न अकरावा, बुजू दिवसभर काय करतो?
भोक भोक करतो.
प्रश्न बारावा, टुकटुकला काकू किती आहे?
टुकटुकला काकू चार आहे.